खरी बातमी, परखड सत्य. पाहत रहा Rajmudra News Live.
उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे साहेब आपल्याला विनंती करतील.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. मित्र, नांदेड लोकसभा आणि देगलूर विधानसभाच्या निवडणुकीच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले हिंदू संघर्ष योद्धा माननीय पवन कल्याणजी, उपमुख्यमंत्री आंध्र प्रदेश, माननीय आरोग्यमंत्री सत्यकुमारजी यादव, माननीय विरूपाक्ष, सर्वच अंतापूरकरांनी नाव घेतले, हे सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे मार्गदर्शक माननीय अशोक चव्हाणजी. मित्र, आम्ही इथे आपणास विनंती करण्यात आलो, येत्या विधानसभा आणि लोकसभेसाठी आपण जास्तीत जास्त मतांनी भारतीय जनता पार्टीला विजयी करावं. खरं तर सांगायचं तर भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यामागे सगळ्यात जास्त मोठा हात असेल किंवा मदत असेल तर माननीय पवन कल्याणजींची होती. इथं सांगायला आनंद वाटतो. मित्र, भारताचा विकास इतका सपाटीने होत आहे, विसरून चालणार नाही. या विकासाची नोंद पूर्ण जगाने घेतलेली आहे. मित्र, विकासासाठी आपण मोदीजींच्या पाठीमागे उभं टाकलं पाहिजे आणि आपला येणारा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे आणि तो जाऊन सत्तेत बसला पाहिजे, ही या ठिकाणी विनंती करतो. मित्र, एवढंच काय सांगायचं झालं तर मित्र, तुम्हाला जास्त वेळ नाही घेत मी, पण एवढं सांगायचं मला, येत्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी दोन्ही कमळाच्या बटन दाबून आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो. आपल्याला खूप जोश आहे, पवनजींना ऐकायचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो.
यानंतर राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे. हिंदू.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.